महिलांसमोर दररोज नाश्त्याला काय बनवावं हा खूप मोठा प्रश्न असतो. शिवाय नाश्ता टेस्टी असून चालत नाही, सोबत हेल्दीसुद्धा असला पाहिजे. म्हणूनच सिंपल मेजवानी मराठीमध्ये आज मी तुमच्यासोबत सकाळच्या घाईमध्ये कुठलीही पूर्वतयारी न करता फक्त 10 मिनिटांमध्ये तयार होणारे चवीला अतिशय भन्नाट, वरतून मस्त क्रिस्पी, आतमध्ये मऊ जाळीदार असे नाचणीच्या पिठाचे आप्पे शेअर करणार आहे. त्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा. तर हे आप्पे करण्यासाठी इथे मी एक वाटी नाचणीचं पीठ घेतलं आहे. नाचणी किंवा नागलीसुद्धा याला म्हणतात, तर त्याचंच पीठ घेतलं आहे. ही नागली किंवा नाचणी अतिशय पौष्टिक असते. आता त्यामध्ये ज्या वाटीने आपण पीठ घेतलं होतं त्याच वाटीने एक वाटी रवा घ्यायचा आहे. रवा जाड बारीक कुठलाही घेऊ शकता. आता ही दोन्ही पीठं एक व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर आता हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण ज्या वाटीने पीठ किंवा रवा मोजून घेतला होता त्या वाटीने तिथे पाणी घेतलं आहे. तर सुरुवातीला एक वाटी पाणी या पिठामध्ये मी ओतलेलं आहे. तर बघा, एक वाटी पाण्यामध्ये आपलं पीठ काही व्यवस्थित भिजलेलं नाही, तर पुन्हा एक वाटी पाणी आपण घेणार आहोत. आणि आता यामधलं थोडं थोडं करत पाणी आपल्याला टाकायचं आहे आणि सरसरीत असं मिश्रण आपल्याला तयार करायचं आहे. खूप जास्त पातळ नाही आणि जास्त घट्टसुद्धा नाही. तर बघा, अशा पद्धतीचं सरसरीत असं मिश्रण इथे बनवून घेतलेलं आहे. खूप पातळ नाही आणि खूप घट्टसुद्धा नाही. आणि एवढं पीठ भिजवण्यासाठी मला 1.75 वाटी पाणी लागलेलं आहे. आता या पिठावरती झाकण ठेवायचं आणि 10 मिनिटे हे पीठ मुरू द्यायचं, म्हणजे आपण यामध्ये रवा घातलेला आहे म्हणून. तर बघा, 10 मिनिटे हे पीठ इथे मुरू दिलेलं आहे आणि आता आपलं पीठ जे आहे ते मस्त असं मुरलेलं आहे. यामध्ये रवा घातलेला असतो त्यामुळे आपल्याला 10 मिनिटे हे पीठ मुरू द्यायचं असते. आता आपण यामध्ये आपल्या आवडीच्या भाज्या टाकायच्या आहेत. तर इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक कापून घातला आहे, एक मध्यम आकाराचा टोमॅटो बारीक कापून घेतला. इथे मी अर्धी वाटी काकडी बारीक कापून घातलेली आहे. बघा, यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता. अर्धा चमचा चिली फ्लेक्स घातलेले आहेत, 1 चमचा पांढरे तीळ, 2 हिरवी मिरची छान बारीक कापून घेतलेली आहे, 1 चमचा धनेपूड आणि इथे मी 1 चमचा पावभाजी मसाला घेतला आहे. याऐवजी तुम्ही गरम मसालासुद्धा घेऊ शकता. पावभाजी मसाल्याने खूप छान टेस्ट येते आप्प्यांना. चवीनुसार मीठ घातलं आहे आणि भरपूर अशी बारीक कापलेली कोथिंबीर. आता हे सगळं मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्ही भाज्या तुमच्या आवडीनुसार घालू शकता, जसं की गाजर, शिमला किंवा बटाटासुद्धा किसून घालू शकता किंवा तुम्हाला ज्या भाज्या आवडत नाहीत त्या भाज्या तुम्ही स्किप करू शकता. तर बघा, आता सगळ्या भाज्या व्यवस्थित मिक्स करून घेतल्या आणि बघा, अशा पद्धतीचं सरसरीत असं मिश्रण आपल्याला आप्पे करण्यासाठी हवं आहे. खूप जास्त पातळ असेल तर आप्पे व्यवस्थित होणार नाहीत आणि घट्ट असेल तर आप्पे कडक होतील. आता याला आपण देणार आहोत तडका. तर तडक्यासाठी तडका पॅनमध्ये थोडंसं तेल गरम करून घेतलं, त्यामध्ये अर्धा चमचा जिरे मोहरी आणि 10 ते 12 बारीक कापलेली कढीपत्त्याची पाने आणि आता हा खमंग तडका या मिश्रणामध्ये ओतून मिक्स करून घ्यायचा. तडका नाही टाकला तरी चालू शकतं, पण तडक्यामुळे छान चव येते आप्प्याला. तर आता आपलं मिश्रण तयार आहे, लगेच आप्पे करायला घेऊया. तर आप्पे करण्यासाठी इथे मी आप्पे पात्र गॅसवरती गरम करायला ठेवलेलं आहे आणि आप्प्याच्या प्रत्येक खाचामध्ये आपल्याला थोडं थोडं तेल टाकून घ्यायचं आहे.
तर बघा, अगदी थोडं थोडं तेल सर्व आप्प्यांच्या खाचामध्ये टाकून घेतलं. त्यानंतर थोडे थोडे पांढरे तीळसुद्धा याच्यामध्ये टाकून घ्यायचे आणि आता जे आप्प्याचं मिश्रण आहे ते आपण या पात्रामध्ये टाकून घेणार आहोत. तर सुरुवातीला जे कडेचे खाचे असतात त्यामध्ये आप्प्याचं मिश्रण टाकायचं आहे. सुरुवातीलाच मधात टाकायचं नाही, कारण गॅसची जी फ्लेम आहे ना ते मधातल्या खाच्याला जास्त लागते, त्यामुळे मधातले आप्पे करपू शकतात. म्हणून आधी बाजूच्या खाचामध्ये टाकायचं आहे आणि नंतर मधातल्या खाचांमध्ये. आता याच्यावरती झाकण ठेवायचं आणि मीडियम गॅसवर एक 3 ते 4 मिनिटे हे आप्पे आपल्याला शेकून घ्यायचे आहेत. तर बघा, मीडियम गॅसवर साधारण 3-4 मिनिटे आप्पे शेकून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता आपले आप्पे किती मस्त टम्म असे फुगले आहेत. हे आप्पे करण्यासाठी आपण सोडा वगैरे काहीही वापरलं नाही तरी आप्पे बघा खूपच मस्त असे फुगलेले आहेत. आप्पे वरतून अशा पद्धतीने सुकले ना की नंतर हे पलटून घ्यायचे आहेत. खालच्या बाजूने सुद्धा बघा आप्पे किती छान असे शेकले गेले आहेत. आता याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता खालच्या बाजूने 2 ते 3 मिनिटे आप्पे शेकून घ्यायचे. तर बघा, खालच्या बाजूने याच्यावरती झाकण वगैरे काही न ठेवता साधारण 3-1 मिनिटे आप्पे शेकून घेतले आणि तुम्ही इथे बघू शकता किती मस्त खमंग कुरकुरीत असे नाचणीच्या पिठाचे आप्पे इथे तयार आहेत. हे आप्पे तुम्ही तुमच्या आवडीच्या चटणीसोबत, टोमॅटो सॉससोबत सर्व करू शकता. चवीला खूप छान लागतात. बघा किती मस्त खमंग कुरकुरीत असे हे आप्पे शेकून झाले आहेत. वरतून मस्त कुरकुरीत आणि आतमध्ये मऊ जाळीदार असे हे आप्पे होतात. तर तुम्हाला आजची नाचणीच्या पिठाच्या आप्पेची रेसिपी कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा. सिंपल मेजवानी मराठीचे व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूचे घंटीचे बटन प्रेस करा. चला तर मग भेटूया पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.